जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा अहिल्यानगरमध्ये कोतवाल भरतीची जाहिरात आलेली आहे आठ तारीखला, म्हणजेच काल. तर ल अहिल्यानगर म्हणजेच काय, तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर अहमदनगर जिल्हावासियांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर कोतवाल भर्ती त्या ठिकाणी होणार आहे. बघा, अहिल्यानगर कोतवाल भर्ती दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की पात्रता काय असणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, अर्ज ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे, परीक्षा कशी असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तर या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी ही भरती आहे, अहिल्यानगरमध्ये को कुठे कुठे ही भरती आहे. तर बघा, तालुका या ठिकाणी दिलेली आहे. तर पाथर पाथर्डी तालुक्यामध्ये एकूण तेरा जागा आहेत. नंतर संगमनेरमध्ये सोळा जागा आहेत, श्रीरामपूरमध्ये आठ जागा आहेत, शेगावमध्ये सात जागा आहेत. त्यानंतर श्रीगोंदामध्ये वीस जागा आहेत, राहातामध्ये सात जागा आहेत, राहुरीमध्ये बारा जागा आहेत. नंतर बघा, पारनेरमध्ये एकवीस जागा आहेत, जामखेडमध्ये सहा जागा आहेत, नेवासामध्ये दहा जागा आहेत, कोपरगावमध्ये दहा जागा आहे. त्यानंतर आणि अहिल्यानगरमध्ये चौदा जागा आहे. नंतर कर्जत जो तालुका आहे अहिल्यानगरचा त्याच्यामध्ये सुद्धा चौदा जागा, अशा टोटल एकशे अठ्ठावन्न जागासाठी ही भरती निघालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता याच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती काय असणार आहे, तर शैक्षणिक पात्रता असणार आहे चौथी पास. ठीक आहे, विद्यार्थी हा चौथी पास असला पाहिजे आणि स्थानिक रहिवासी असला पाहिजे, म्हणजेच अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यातला तो रहिवासी असला पाहिजे आणि चौथी उत्तीर्ण असला पाहिजे. वयाची अट आहे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष, म्हणजे कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त तुम्ही चाळीस वर्षाचे जरी असेल तरी हा फॉर्म तुम्ही भरू शकता. आणि नोकरीचे ठिकाण असणार आहे अहिल्यानगर. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी फीजसुद्धा आहे, परीक्षा फीज. तर फीज आहे या ठिकाणी खुला प्रवर्ग जो ओपन कॅटेगरी आहे, ओ बी सी आहे, त्याच्यासाठी सहाशे रुपये इतकं चालान आहे आणि मागासवर्गीय एस सी एस टीसाठी पाचशे रुपये इतकं चालान आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. ऑनलाईन फॉर्म आहे आणि अठरा तारीख लास्ट आहे. ठीक आहे, परीक्षा नंतर घडवण्यात येईल. तर या ठिकाणी तुमची शंभर मार्काची परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, चौथीच्या आधारावर. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीने परीक्षा होणार. तर आता बघा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला जे डिस्क्रिप्शन आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिंक देत आहोत. त्या लिंकला ओपन केल्यावर तुमच्या ठिका तुमच्याजवळ जेवढ्या अहिल्यानगरमध्ये जेवढे तालुके आहेत त्याच्यामध्ये जे भरती निघालेली आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आणि त्यानुसार तुम्ही कोणत्या जिल्ह्या कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहेत ते सगळं तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहोत, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही आधी त्या लिंकला ओपन करून जागा बघा, महिलांसाठी किती जागा आहेत, एस सी एस टीसाठी किती आहेत, ओ बी सीसाठी किती आहे, ओपनसाठी किती आहे. तर तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. आणि आता याबद्दल आपण व्हिडिओ प्रश्न उत्तर जे कोतवाल भरतीला विचारले होते मागे नागपूर भरतीला वगैरे त्याचे प्रश्न आपण काढायला सुरुवात करू. तर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.